हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. आजचा व्हिडिओ ब्लॉगिंग नाही तर एक कुकिंगचा जो आहे व्हिडिओ आहे आणि आज आपण बनवायला शिकणार आहोत महाराष्ट्रीयन मिनी थाली म्हणू शकतो किंवा व्हेजी व्हेजिटेबल थाली, व्हेजिटेरियन थाली पण म्हणू शकतो आपण. व्हेज थाली किंवा महाराष्ट्रीयन थाली आज मी तुम्हाला बनवणार शिकवणार आहे. त्याच्यात थोडेसे पाच सहा आयटम आहेत, तर त्यातला सगळ्यात पहिला आयटम आपण बनवून घेऊया वरण. महाराष्ट्रीयन याच्यात वरण भात, डाळ भात नाही म्हणत तर वरण भात म्हणतात. तर वरण भात बनवण्यासाठी सगळ्यात पहिले जिरं मोहरी टाकून घेतलेली आहे मी. त्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो छान परतला की त्यामध्ये आपण हळद टाकणार. हळद टाकल्यानंतर कोथिंबीर टाकणार आणि मिक्स करून वर आपली डाळ जी शिजलेली आहे ती टाकून देणार आहे. simple वरण, खूप simple आणि सोबर हे महाराष्ट्रीयन वरण आहे. सो हे की लहान मुलं पण खूप आवडीने खातात. त्यानंतर सेम प्रोसेस इकडं मोहरी टाकली, त्यानंतर जिरं टाकलं, त्यानंतर कांदा टाकला परतवण्यासाठी, मग टोमॅटो टाकला. दोन्ही एकत्र मी परतून घेते पटापट, असं एखाद मिनिटभर परतून घेते. गॅस मीडियम आहे आणि एखाद मिनिट परतल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण रेग्युलर जे आपले मसालादाणीमध्ये मसाले असतात ते टाकणार आहेत. हळद, लाल तिखट, गरम मसाला. तुम्ही हिंग खात असले तर हिंग देखील टाकू शकता, पण मी इथे तीन चमचे मी जे आहे लाल मिरची टाकलेली आहे, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा जी आहे हळद टाकलेली आहे. सो हे सगळं टाकून मी मिक्स करून घेणार आहेत. आणि याच्यामध्ये थोडंसं तेलचं प्रमाण जास्त टाकलेलं आहे, कारण की ही मी तेलात जे आहे बटाट्याच्या काचल्या करणार आहेत. ही बटाट्याची भाजी तेलात परतवणार आहे, त्यामुळे थोडंसं तेलचं प्रमाण जास्त टाकलेलं आहे. आणि मी फोडणीतच कोथिंबीर घालते, मला वरनं कोथिंबीर काही फारशी आवडत नाही, त्यामुळे मी फोडणीत कोथिंबीर घालते. सो ही फोडणीत कोथिंबीर घातलेली आहे मी आता. आणि ह्याच्यामध्ये हे एकदम पातळसर बारीक बटाटा चिरलेला आहे, तर हे बटाटा मी ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि छानपैकी आपली बटाट्याची भाजी जी आहे बनवून रेडी होते. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रमाणाचं मी पाणी ॲड करत नाही, फक्त हा बटाटा जो आहे मी धुवून घेतलेला आहे आणि हा काळा पडतो म्हणून पाण्यात ठेवला होता. सो तो पाण्यातनं काढून मी याच्यामध्ये टाकत आहे. याच्यात कुठलंही ॲडिशनल पाणी मी ॲड करत नाही. आपल्याला हा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये ही भाजी छान परतल्याने हिचे टेस्ट खूप खमंग लागते आणि खूप छान टेस्टी पण याची जी आहे टेस्ट लागते. दोन्हीमध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत. वरणामध्ये पण मी पहिले मीठ टाकलं, सो आता ह्याच्यामध्ये पण आपण मीठ टाकूया आणि मिक्स करून घेऊया. सगळी भाजी मिक्स करून झाकण ठेवून मी एकदम लो फ्लेमवरती जे आहे बटाटा जो आहे आपला खूप बारीक चिरलेला असल्यामुळे खूप पटकन शिजणार आहे ही भाजी. आणि एकीकडे माझं वरण पण उकळलं होतं, तर सोबत सोबत मी आता हा जिरा भात लावून घेणार आहे. जिरा भात लावून घेण्यासाठी मी एक कप तांदूळ धुवून घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून लाल तिखट, एक टेबलस्पून जिरं आणि मीठ टाकून कुकरला जो आहे भात लावून घेणार आहे. simple आणि सोबर जिरा भात. त्या वरणासोबत जिरा भात खूप टेस्टी लागतो आणि लहान मुलं पण खूप आवडीने खातात. सो माझा पण मुलगा लहान आहे, तो तो पण हा वरण भात खूप खाईल. अगदी अकरा महिन्याचा आहे माझा लहान मुलगा आणि तो पण खूप आवडीने हा जिरा भात आणि वरण जो आहे तो खातो. सो आता आपली भाजी आपण परत एकदा हलवून घेऊया आणि चेक करूया झाली की नाही. अजून थोडीशी बटाटा होऊ द्यावा असं मला वाटतं, त्यामुळे मी परत हिला झाकून ठेवून शिजण्यासाठी ठेवून देणार आहेत. आणि आपलं दोन्ही रेडी झा होईलच ऑलमोस्ट थोड्याच वेळात. त्यानंतर आपण जे आहे पोळ्याची, हे दोन्ही रेडी होईपर्यंत पोळ्याचं कणिक मी मळून घेतलं होतं आणि इथे माझ्या पोळ्या देखील सुरू झालेल्या आहेत. आता मी पटकनशी पोळ्या करून घेते आणि ह्या थाळीमध्ये इन्क्लुडेड जे आहे ते गुलाबजामुन, त्याचा व्हिडिओ ह्या व्हिडिओच्या पहिलेच आलेला आहे. जर तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही बघा. मी जेवण बनवण्याआधीच गुलाबजामुन बनवून ठेवले होते, कारण की गुलाबजामुन जे आहे पाकामध्ये मुरायला थोडासा आपल्याला एक घंटासारखा वेळ द्यावा लागतो. सो स्वयंपाक होईपर्यंत गुलाबजामुन माझे रेडी होऊन जाईल. आणि ही थाली किंवा ही डिश तुम्ही पाहुणे आले थोडक्यात तर त्यांनाही खूप फटाफट बनवून देऊ शकतात. फक्त इथला ॲडिशनल जो आहे गुलाबजामुन त्याच्यासाठी तुम्हाला खास थोडासा वेळ द्यावा लागेल, अर्धा एक तास. आणि बाकीचा स्वयंपाक खूप पटापटा होणारा असा आहे. जर तुम्हाला ही मिनी थाळी माझी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा प्रकारे मी पोळी लाटून घेतलेली आहे आणि पोळी भाजायला टाकून दिलेली आहे. एकामागो एक अशा पटापट मी पोळ्या करून घेते. ही पोळी खूप नरम राहते आणि ही मोदक टाईप बनवलेली आहे. याचा उंडा जो मी बनवला होता तो मोदक टाईप जो आहे याचा उंडा बनवला होता. सो ही पोळी आपण दोन्हीकडनं भाजून छान अशाच एकसारख्या पोळ्या आपण तयार करून घेऊ. आणि आपली थाळी कशी दिसते, कशी मी थाळी भरवते ती नंतर ॲडिशनल ह्याच्यामध्ये ॲड करणारच आहे. तुम्हाला जर ही माझी मिनी थाळीची रेसिपी आवडली असेल तर खूप simple आहे, भाजी पण खूप simple आहे आणि वरण तर खूपच simple आहे आणि डाळ भात तर खूपच simple आहे, जिरा भात वगैरे. तर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओच्या एंडमध्ये थालीचा मी पूर्ण जो आहे मेनू दाखवलेला आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
सो गाईज, हा आहे आपला थाळीचा फायनल लुक. गुलाबजामुन, वरण भात, बटाट्याची भाजी, पोळी आणि पापड. तुम्हाला जर नक्की ही छोटीशी माझी थाळी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.